भूमाता रणरागिणी ब्रिगेडच्या नेत्या तृप्ती देसाई आणि त्यांच्या पतीच्या विरोधात हिंजवडी पोलीस स्टेशनमध्ये अॅट्रॉसिटीचा गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. तृप्ती देसाई आणि त्यांच्या पतीच्या विरोधात नगरच्या Vijay Makasre यांनी मारहाण करून त्यांच्याकडून पैसे उकळल्याचा आरोप केलेला आहे. प्रशांत देसाई यांनी गळ्यातील सव्वा तोळ्याची सोन्याची चेन आणि सत्तावीस हजार रुपये काढून घेतल्याची तक्रारही देण्यात आली आहे. या प्रकरणी हिंजवडी पोलीस ठाण्यात तृप्ती देसाई आणि प्रशांत देसाई यांच्या विरोधात अॅट्रॉसिटी, रस्ता अडवणं, मारहाण करणं, धमकी देणं अशा स्वरूपाचा गुन्हा नोंदवण्यात आला आहे. नेमकं कोणत्या कारणास्तव तृप्ती देसाई आणि त्यांच्या पतीवरती हे गुन्हे दाखल झालेले आहेत यावर एक नजर टाकूयात. सत्तावीस जूनला बालेवाडीमध्ये तृप्ती देसाई आणि त्यांच्या पतीने नगरच्या व्यक्तीची गाडी अडवली. गाडी थांबवून त्या व्यक्तीला लाकडी दांड्याने आणि लोखंडी रॉडने मारहाणीचा आरोप केला जातोय. पतीने व्यक्तीच्या गळ्यातली चेन ओढली आणि सत्तावीस हजार काढून घेतले आणि धमकी दिल्याची तक्रार देखील यावेळी नोंदवण्यात आली आहे. या सगळ्या पार्श्वभूमीवरती तक्रारदार Vijay Makasre यांनी नेमकं काय म्हटलेलं आहे तेही पाहूयात.
जी भूमाता ब्रिगेड आहे ही अनरजिस्टर्ड आहे, त्यांची हकालपट्टी झाली आहे. ह्या गोष्टी मला कळल्यानंतर मी तृप्ती देसाईंना वारंवार बोलायचो की आपण ही अनरजिस्टर्ड संघटना असताना शासनाला वेठीस धरून आपण अनेक आंदोलनं करतोय, ही आंदोलनं करणं चुकीचं आहे, आपण आपली संघटना रजिस्टर करावी. आणि त्याच्यानंतर ते म्हणे ते मला माहिती म्हणे आपण कसं करायचं काय करायचं ते मला माहिती आहे. मी ज्यावेळेस म्हटलं की मला भूमा भूमातामध्ये काम करायचं नाही आहे किंवा मला हे तुमची संघटना रजिस्टर नाही ही माहिती कळाली आहे, तुमच्या हकालपट्टीच्या जुनी कात्रणही मला ती त्यावेळीची मिळाली आहे, तर त्यानंतर त्यांना कळलं की याला सगळ्या गोष्टी म्हणजे माहिती आहेत आणि याला सोडणं मला त्यांना असं वाटलं की हे धोकेदायक असू शकतं, म्हणून त्यांनी ते प्रशांतला बोलून मुद्दामून मला जीवे मारण्याचा प्रयत्न केलेला.
आणि हे सगळं प्रकरण खोटं असल्याचा दावा तृप्ती देसाई यांनी केलेला आहे. पाहूयात त्या काय म्हणतात.
अजूनही मी पोलीस स्टेशनला फोन करते, सिनियर पी आयना फोन करते की माझ्या विरोधात कुठली एफ आय आर दाखल आहे का, या संदर्भात कुणी उत्तर द्यायला तयार नाही आणि जे काही आरोप केलेले आहेत ते सगळे खोटे आहेत. आज आम्ही समाजात काम करतोय, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे विचार पुढे नेण्याचा प्रयत्न करतोय आणि मला वाटतंय की हा अॅट्रॉसिटी कायद्याचा पूर्णपणे गैरवापर करून खोटा गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. अशी कुठलीही घटना घडलेली नाहीये. गाडी अडवून मारहाण करणं वगैरे ही काही लोकशाहीतली पद्धत नाही, ही गुंडगिरी आहे आणि कोणीतरी जे काही माझी जी काही प्रसिद्धी वाढतीये त्याला कुठंतरी षडयंत्र रचून मला बदनाम करण्याचा हा पूर्णपणे कट रचलेला आहे.